तारखेला अशा बाबासाहेबांच्या जयंतीला तुम्ही अभिवादन करण्यासाठी आलेलात, काय शुभेच्छा द्याल, कशा पद्धतीने?
मी सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज बाबासाहेबांची जयंती. करोडो करोडो भारतीयांना ज्यांनी मुख्य प्रवाहात आणलं, या देशासाठी राज्यघटना लिहिली आणि दीन दलित वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, समाजाला त्या ठिकाणी एक विकासाच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी आजही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक ठरतं. त्यामुळेच आज या ठिकाणी करोडो करोडो भीमसैनिक बाबासाहेबांना अभिवादन करतात. मीही बाबासाहेबांना अभिवादन करायला आलो आहे आणि मी आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
आजच्या या क्रांतिकारी दिवसाच्या दिवशीच भाजपनं आपला जाहीरनामा सादर केलेला आहे. काय नेमक्या भूमिका मांडलेल्या आहेत जाहीरनाम्यातून, काय आश्वासन दिलं लोकांना?
मुंगेरीलाल के हसीन सपने म्हणून काँग्रेसचे नेते त्याच्यावरून टीका करत आहेत.
मुळात या ठिकाणी आज बाबासाहेबांची जयंती आहे आणि मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप धन्यवाद देतो की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा वचननामा असेल, हे गोरगरीब जनतेचे, दलितांचे, वंचितांचे, आदिवासींचे स्वप्न पूर्ण करण्याचा जो आज दिवस निवडलेला आहे नरेंद्रजी मोदी यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जे घोषणापत्र घोषित होत आहे, हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना एक बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांना एक त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवण्याचा हे घोषणापत्र असेल असं मला वाटतं.
काँग्रेस जे मुंगेरीलाल की हसीन सपने म्हणते त्याच्याकडे आपण कशा पद्धतीनं बघता?
मुळात या ठिकाणी मोदीजींनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त घोषणापत्र म्हणजे वचननामा आहे आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालं. त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक भव्य स्मारक हिंदू मिलच्या जागेवर व्हावं, त्या जागेचा प्रश्न मोदीजींनी सोडवला. त्यामुळे मला विश्वास आहे की पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत घडवण्याच्या दृष्टीने आज मोदीजी घोषणापत्र नाही तर वचननामा आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचा हा दिवस मानून आज घोषणापत्र घोषित करतात. मी या ठिकाणी जे काय आहे ते बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळेच मला इथं निवडणूक लढवण्याचा अधिकार भेटतोय. एक चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान होऊ शकतं हे बाबासाहेबांच्या संविधानामुळेच होतं आहे. माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आमदार झाला, आता खासदारकीचा उमेदवार झाला, हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे शक्य झालं आहे. त्यामुळे बाबासाहेबांचे उपकार खऱ्या अर्थानं म्हटलं जातं, उद्धरली कोटी कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामुळं माझ्यासारखा एक त्या ठिकाणी मागासवर्गीय परिवारातला, ज्याच्या वडिलांनी त्या ठिकाणी चपला शिवायचं काम केलं, ज्याच्या आईवडिलांनी ऊसतोडीचं काम केलं, अशा परिवारातल्या मुलाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज इतकी मोठी प्रतिष्ठा, इतका मोठा मान भेटतो आहे. एक चहा विकणाराचा मुलगा पंतप्रधान होतो आहे. त्या ठिकाणी सामान्य परिवारातील मुलं किंवा आमच्यासारखे जे सामाजिक क्षेत्रात काम करू शकतात, आम्हाला स्थान हे फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळेच भेटतं.
पण बाबासाहेबांचं हे संविधान भाजपची लोक, सत्ताधारी लोक बदलण्यासाठी निघालेले आहेत, ते संविधान वाचवण्याची वेळ आली आहे असं सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे म्हणतायत. आपण काय उत्तर द्याल त्यांना?
मुळात त्या ठिकाणी संसद भवनचं नाव संविधानाच्या नावाने संसद भवनाचं नामकरण मोदीजींनी केलं. बाबासाहेबांच्या स्मारकासाठी हिंदू मिलची जागा दिली आणि बाबासाहेबांचं स्वप्नातला भारत घडवण्याचं नेहमी मोदीजी म्हणतात. त्यामुळे मला असं निश्चित सांगायचं आहे की काँग्रेसवाल्यांनी काही म्हणू, बाबासाहेबांचे विचार त्या ठिकाणी गरिबांना, दीन दलितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं सरकार मोदीजी काम करतायत. 18-18 तास त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवण्यासाठी मोदीजी कार्यरत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की मोदीजींच्या स्वप्नात मोदीजी जो काही भारत घडवत आहेत ते बाबासाहेबांना अभिप्रेत समाज निर्मिती आणि राष्ट्रनिष्ठित समाज निर्मिती, त्यामुळेच या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत मोदीजी येत्या काळात घडवत.
निळ्याचा ड्रेस आजच घातला, औचित्य काय?
मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि बाबासाहेबांचे विचार घेऊन जगणारा कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस मी तर विधानसभेमध्ये भर विधानसभेत सांगितलं की मला आरक्षण बाबासाहेब, मी आमदार बाबासाहेबांच्या संविधानामुळे, त्यामुळे निश्चित मला येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.